सगळेच सुखी असाल असंही मी मानत नाही आणि उद्या काय होईल याची आपल्याला कल्पना नाही. पण मी आपणास एवढंच सांगेन की जर समजा आपला स्नेही, आपला मित्र कुठे काही संकटात आला असेल आणि त्याने जर तुम्हाला मदतीची हाक दिली तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही अवश्य त्याच्या मदतीला धावून जा. एवढं जर तुम्ही केलं जीवनामध्ये तर हा कार्यक्रम यशस्वी झाला असं मी मानेन. 25 वर्षे एक पिढी गेली, Dhobi sir, Navate sir, Mahale sir, आणि काळ बदलला. आज आम्ही बघतो जग फार मोठ्या झपाट्यानं पुढे चाललेलं आहे, ज्ञानाचा एक्सपोर्ट झालेला आहे, कोणाला कोणाची गरज नाही, शाळेतच गेलं पाहिजे असं काही नाही. आणि कोण म्हणतो शाळेत जाऊनच काय माणूस ज्ञानी होतो? ज्ञानाच्या अनेक कक्षा, अनेक दारं, अनेक आपणासाठी खुली झालेली आहेत. फक्त त्याचा तुम्ही योग्य तो वापर केला पाहिजे आणि आपलं ज्ञान समृद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमची जी मुलं ज्या शाळेत जात आहात ते घरी आल्यानंतर अर्धा तास तुम्ही त्यांच्यासाठी द्या. त्या शाळेत ते काय शिकून आली, त्यांच्यात काय कमतरता आहे. तुम्ही आदर्श माता पिता जरी असलात तरी पण गुरुजी ज्ञानी तुम्ही त्यांना ज्ञान देण्यासाठी.